सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदशी शिवारात गोदाकाठी रस्त्याच्या उजव्या बाजूला असलेल्या झाडी झुडपात कुजलेल्या अवस्थेत तालुका पोलिसांना एका गरोदर विवाहितेचा मृतदेह आढळून आला. महिलेसोबत घातपात झाल्याचा शवविच्छेदनातून उघड झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला असता मयत महिलेच्या पतीनंच ओढणीनं तिचा गळा आवळून खून केल्याचं उघडकीस झालं. तालुका पोलिसांनी विवाहितेचा पती संशयित विकी राय सुकेसर याला बेड्या ठोकलेला आहे. तो मूळचा नेपाळचा असून सध्या सातपूरमध्ये राहतोय. नाशिक तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत चांदशी शिवारात गोदाकाठ शेजारून आनंदवली पुलाकडे जाणाऱ्या जुन्या चांदशी रस्त्यावर निर्जन भागात संशयित विकी हा त्याची पत्नी अमृता कुमारी सुकेसर हिला तीन ते चार दिवसांपूर्वी घेऊन गेलेला होता. येथील बाबळीच्या झाडांमधून टेकडीवर गेल्यानंतर तेथे ओढणीच्या सहाय्यानं गळा आवळून त्यानं पळ काढला. तालुका पोलिसांना सोमवारी बेवारसपणे महिलेचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित अमले यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवला. मंगळवारी शवविच्छेदनातून घातपात झाल्याचं उघड झालं. यानंतर पोलिसांनी शहरातील सातपूर, अंबड, panchvati, मेरी, म्हसरूळ आदी पोलीस ठाण्यात मृतदेहाचे फोटो पाठवले असता panchvati पोलिसांनी बेपत्ता असल्याची माहिती दिली. तालुका पोलिसांनी विकी यास चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्याला पोलिसी खाक्या दाखवला असता त्यानं पत्नीच्या खुनाची कबुली दिली. त्याच्याविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शनिवारी दुपारी पावणे तीन वाजच्या सुमारास विकी हा panchvati पोलीस ठाण्यात आलेला होता. त्यानं अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी गांधी तलाव येथून त्याची पत्नी अमृता कुमारी ही बेपत्ता झाल्याची तक्रार दिलेली होती. पोलिसांनी बेपत्ता नोंद करून घेतली होती. त्यानं पत्नीला ठार मारल्यानंतर पोलीस ठाण्यात येऊन तो बेपत्ता झाल्याचा बनाव केल्याचं पोलिसांना सांगितलं. विकी यानं पत्नी अमृता कुमारी हिच्या चारित्र्यावर संशय घेत त्या कारणातून गळा आवळून खून केल्याचं प्रथमदर्शनी तपासात समोर आल्याचं पोलीस निरीक्षक सत्यजित अमले यांनी सांगितलंय. हा मूळ नेपाळच्या सर्लाही जिल्ह्यातील हरिपुवा गावातील रहिवासी असून तो मागील काही महिन्यांपासून सातपूरच्या घाटोळ गल्लीत राहत होता. विकी हा मोलमजुरीचे कामे करत होता. Bureau report, Nashik news, Nashik.